शिरूर तालुक्यात शेतकऱ्यावर दुहेरी संकट, मोटार केबल चोरी, बिबट्यामुळे हैराण. शिरूर तालुक्यातील शेतकरी सध्या दुहेरी संकटाचा सामना करत आहे. रात्रीच्या वेळी शेतात पाणी द्यायचे तर एका बाजूला बिबट्याचा धोका तर दुसऱ्या बाजूला चोरट्यांचा त्रास असे चित्र निर्माण झाले आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी रात्री शेतात जाणे टाळतात. मात्र याचाच फायदा घेत चोरट्यांनी बोरवेल व विहिरीतील वीज
वाघाळे आणि पिंपरी दुमाला या शिवावरती जवळजवळ 20 ते 25 विहिरी आणि बोरवेल आहेत. त्या बोरवेलचे सर्रास तारांची चोरी ही वारंवार घडते. त्याचं कारण असं आहे की आम्ही रात्रीचे बोरवेल किंवा मोटर चालू करण्यासाठी येऊ शकत नाही, कारण तिथे बिबट्याचे भय आहे आणि ते भय असल्यामुळं आम्ही ते रात्रीचे येत नाही. त्याचाच हे घेऊन ते रात्रीची चोरी करण्यासाठी येतात आणि ती केबल चोरून येतात. अशी जवळजवळ आहे ना ही चौथी ते पाचवी वेळ.
वाघळे आणि पिंपरी दुमाला परिसरामध्ये सातत्याने केबल चोरीचे प्रकार घडत आहेत आणि आमची स्वतःची 2-3 वेळा केबल चोरीला गेलेली आहे आणि इथे अनेक शेतकरी आहेत, सर्वांची या ठिकाणी केबल चोरीला गेलेली आहे. तर ह्या केबलमधले सर्व तांब इथं याच्यामधले सर्व तांब्याच्या तारा ते सोलून नेत आहेत आणि इथं बिबट्याच्या भरपूर प्रमाणात भीती आहे, त्याच्यामुळे आम्ही काही संध्याकाळचं इथे येऊ शकत नाही आणि ते दरवेळेस केबल तांब्याचा केबल कट करून दरवेळेच्या.